आणि यानंतरची बातमी नाशिकमधून. एकीकडे नाशिक लोकसभेची जागा महायुतीकडून शिवसेनेच्या हेमंत गोडसे यांच्यासाठी निश्चित मानली जात असताना दुसरीकडे महायुतीकडून इच्छुक असणारे Shantigiri Maharaj यांनी एक अजब दावा केलाय. शांतिगिरी महाराजांनी एक पत्रक जारी केले आणि यामधून आपली ताकद किती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. हे पत्रक काढून महायुतीला त्यांनी एक प्रकारचा इशारा देण्याचा प्रयत्न केलाय का हाही प्रश्न उपस्थित होतोय. जे पत्रक शांतिगिरी महाराजांनी काढलंय त्यामध्ये त्यांचा नेमका दावा काय आहे तोही बघूयात. 1 लाख कुटुंबाच्या भक्त परिवाराचं 4 लाखांचं फिक्स मतदान मला आहे. नाशिकसह इतर जिल्ह्यातील भक्त परिवाराच्या नातेवाईकांचं मतदानही मला होईल. 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांचा जय बाबाजी भक्त परिवार आहे. Shantigiri Maharaj यांची प्रतिमा स्वच्छ आहे. 7 लोकसभा मतदारसंघांमध्ये त्यांचा मोठा प्रभाव आहे. 16 विधानसभा मतदारसंघांमध्ये निर्णायक भूमिका राहील. सर्वपक्षीय मोठ्या नेत्यांसोबत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. नाशिकसाठी निधी खेचून आणण्याची ताकद आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.